नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत करंज्या. ज्या जर आपल्याला अर्ध्या किलोच्या किंवा 1 किलो जर बनवायच्या असतील किलोमध्ये आणि नगामध्ये जर 50-60 बनवायचे असेल तर त्याचं मी एकदम तुम्हाला इथे परफेक्ट प्रमाण देणार आहे.
अशा पद्धतीने एकदम खुसखुशीत आणि खस्ता झालेल्या करंज्या सगळ्यांनाच आवडतात, परंतु खुसखुशीत व्हावं असं नाही. बऱ्याच वेळेला करंज्या बनवल्याच्या नंतर काय होतात, थोड्याशा मऊ पडतात. अशा पद्धतीने खुसखुशीत एकदम खस्ता आणि भरपूर लेअर असलेल्या करंज्या बनवण्यासाठी माझ्या रेसिपीला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. इथे करंजी मऊ पडू नये आणि एकदम खस्ता बनवण्यासाठी सुद्धा भरपूर टिप्स देणार आहे. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा हिट करा. त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीची अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. करंजीचे पाते बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे मैदा. इथे मी मैदा 2 वाट्या घेतलेला आहे. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी तूप. अशा पद्धतीने थोडंसं पातळ करून घ्यायचं, मोजून घेतलं तर घट्टसर घेतलं तर चालतंय. आता बघूयात आपण ग्राममध्ये. इथे मी 500 ग्राम मैदा घेतलेला आहे. 500 ग्राम मैद्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे 100 ग्राम तूप. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता सुरुवातीला आपण मैदा चाळून घेऊया. कोणत्याही एखाद्या चाळणी घ्या आणि त्यानं चाळून घ्या. त्याच्यामध्ये जर काही घाण वगैरे असेल तर ते निघून जातं. मी इथे सगळा मैदा अशा पद्धतीने बघा चाळून घेतलेला आहे. आता यासाठी आपल्याला लागणार आहे मोहन. जे आपण तूप घेतलं होतं ना, ते तूप मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. त्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि ते या मैद्यावर टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने सगळं तूप मैद्यावरती टाकून घ्यायचं. आता याला मिक्स करून घेऊया. हे तूप मैद्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं. सुरुवातीला गरम असतं त्यामुळे चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हाताने ह्याला व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. म्हणजे सगळ्या मैद्याला व्यवस्थित लागल्या जाते आणि जी आपण करंजीची पारी बनवतो ना, ती अशी एकदम खुसखुशीत बनल्या जाते. त्यासाठी व्यवस्थित तूप लावून घ्यायचं.
बघा सगळ्या मैद्याला व्यवस्थित लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता थोडासा असं म्हणजे थोडासा ओलसर वाटल्यासारखा वाटतोय हा. आता त्यानंतर मी इथे बघा अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण मैदा घेतला होता ना, 2 वाट्या मैद्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं. अर्धी वाटीच्या पण थोडंसं सुरुवातीला कमीच टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं. बघा लगेच मिक्स होते. काय करायचं, टाकत टाकत पाणी टाकायचं आहे. अर्धी वाटी जेव्हा आपण मोजून घेतो ना त्यापेक्षाही थोडंसं कमी टाकायचं आणि थोडंसं त्याच्यामध्येच ठेवायचं. लागलं तर त्यानंतर ॲड करून घ्यायचं. इथे मला एकूण अर्धी वाटीच पाणी लागलेलं आहे. बघू शकता तुम्ही हे पीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे. खूप पातळ पण करायचं नसते, नाहीतर आपली करंजी व्यवस्थित होत नाही. आता आपण याला झाकून ठेवूया. अर्धा तासासाठी असंच झाकून ठेवायचं. हवं तर तुम्ही ओलं कापडसुद्धा टाकून ह्याला झाकून ठेवू शकता. आता तोपर्यंत काय करूया आपण, करंजीचं सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे एक पाव खोबर घेतलेला आहे, त्याला अशा पद्धतीने किसून घेतलं आहे. थोडासा हा किस थोडा मोठा वाटतोय, बारीक किसणीनं जर किसून घेतलं ना तर बारीक करायची जरूरत नाही, म्हणून मी थोडंसं मिक्सरवरून ह्याला फिरवून घेणार आहे. बघा इथे थोडासाच बारीक केलेला आहे, म्हणजे आपण जसं बारीक किसणीने किसून घेतो त्या टाईप. तुम्ही जर मोठा किस वापरला तरी पण चालतं, परंतु मी थोडासा बारीक करून घेतलं आहे. आता ह्याला काय करूया आपण, भाजून घेऊया. थोडीशी कढई गरम करून घ्यायची सुरुवातीला आणि त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि भाजायचं. याला आपण तूप वगैरे काहीच टाकलेलं नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी मिडियम ठेवायची आणि त्यावरच आपल्याला हा किस भाजून घ्यायचा आहे. किस भाजताना नरम नाही ठेवायचा, एकदम खरपूस असा किस भाजून घ्यायचा आहे. बघा हा खोबरचा किस भाजून झाला आहे. आता थोडंसं मी ड्रायफ्रूट याच्यातच भाजणार आहे, त्यामुळे थोडं मी मध्ये जागा केली. आता याला इथेच थोडंसं भाजून घेते. अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. ड्रायफ्रूट तुम्ही कमी जास्त टाकू शकता, मी इथे एकदम कमी टाकलेले आहेत. आता याला मिक्स करून घेऊया आणि सगळं थोडंसं असं छान मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त आता आपल्याला भाजून घ्यायचं नाही आहे, काढून घेऊया. लगेच इथे मी काढून घेते. या खोबरचा खूप जास्त कलर असा चेंज होऊ द्यायचा नाही. बघा अशा पद्धतीने थोडा पांढराच राहायला पाहिजे. काढून मी मोठ्या प्लेटमध्ये ठेवला आहे, म्हणजे ते लवकर थंड होते. आणि आता ह्याच्यामध्ये साखर आपण आताच नाही टाकणार, थोडं थंड झाल्याने टाकूया. आता इथे मी अर्धा चमच विलायची पावडर टाकून घेते. कुठलाही गोड पदार्थ म्हटलं की थोडं विलायची पावडर टाकली की एकदम छान अशी त्याला चव येते. अशा पद्धतीने एकदम थोडासा तुटला पाहिजे इतपत भाजून घ्यायचा. आता यामध्ये टाकूया आपण साखर. इथे 3 वाट्या खोबरचा किससाठी 1 वाटी पिठी साखर टाकत आहे मी.
ग्राममध्ये म्हणाल तर 250 ग्राम इथे किस घेतलेला होता, त्यासाठी बरोबर 350 ग्राम साखर टाकलेली आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया खोबर आणि पिठी साखर. खोबरचा किस पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच पिठी साखर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा करंजीमध्ये सारण भरतो ना तेव्हा ते व्यवस्थित लागलं जातं. साखरेचं प्रमाण टाकताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. खोबरचा किससुद्धा तुम्ही तसाच ठेवायचा तर ठेवला तरी पण चालतं. आता पीठ बघूया, अर्धा तास झालेला आहे. बघा एकदम छान आणि एकदम मऊ असं इथं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. त्याला पुन्हा एकदा व्यवस्थित चुरून घ्यायचं अशा पद्धतीने. आता आपल्याला जेवढं पाहिजे आहे करंजीची पाती बनवण्यासाठी पीठ तेवढाच गोळा मी इथे अशा पद्धतीने बनवून घेतलेला आहे. बघा पुरी एवढा पण घ्यायचा नाही, पुरीपेक्षा एकदम छोटा घ्यायचा आणि राहिलेल्या पिठावर थोडंसं ओलसर करायचं एखादं कापड आणि त्याच्यावर झाकून ठेवायचं. आता आपण याला पाहिजे त्या आकारामध्ये लाटून घेऊया. आता याला पीठ किंवा तेल लावायची काहीच जरूरत नाही. आपण जेव्हा मोहन टाकतो ना तुपाचं, तर त्यामुळे कशाचीच गरज लागणार नाही. अशाच पद्धतीने जेवढं तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं. आता इथे मी करंजीचा साचा वापरलेला आहे. आता ह्याला सुरुवातीला थोडासा मैदा लावून घेते. आपल्याला 1 ते 2 करंज्या बनवताना सुरुवातीला थोडासा मैदा लावून घ्यावा लागतो, नंतर काहीच गरज पडत नाही. लावल्याच्या नंतर पण मैदा मी काढून टाकलेला आहे. आता हे जे आपण पाती बनवलेली ते त्याच्यावरती ठेवायची आणि आतमध्ये बघा इथे मी आता 1.5 चम्मचच्या वर थोडं हे सारण भरून घेतलेलं आहे करंजीमध्ये. थोडंसं हलक्या हाताने किंचितसं बोटाने दाबून घेतलं आणि त्याच्या चारही बाजूने पाणी लावून घ्यायचं. बघा ही स्टेप मात्र विसरायची नाही अजिबात. आता थोडं दाबून घेऊया. पाणी लावल्याने काय होते, व्यवस्थित अशी करंजी तिथं दबल्या जाते आणि तेलामध्ये तळताना उकलत नाही. बघा अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून दाबून घ्यायचं, करंजी काढून घेऊया. बघा इथे काय मस्त आणि छान अशी करंजी बनवून तयार झाली. त्यानंतर सुद्धा मी काठाने थोडंसं दाबून घेतले, थोडंफार कुठं राहिलं असेल तर ते व्यवस्थित दबल्या जातं. वाह काय छान दिसतीये. आता अशाच पद्धतीने मी बाकीच्या ज्या आपल्या करंज्या बनवायच्या आहेत ते बनवून घेते. तुम्ही साच्याच्या ऐवजी हाताने सुद्धा करंज्या बनवू शकता. बघा इथे मी सगळ्या करंज्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. काय मस्त दिसत आहेत, एकदम छान वाटत आहेत.
आता काय करणार आहेत आपण, एवढ्या करंज्या केल्या, आता अर्ध्याच झाल्या तिथे माझ्या बनवून, अर्ध्या झाल्या आहेत ना, अर्ध्या आपण सुरुवातीला तळून घेऊया.
आता सुरुवातीला मी सगळ्या करंज्या बनवून घेतलेल्या नाहीत, इथे एक प्लेट भरून बनवल्यात, म्हणजे अर्ध्याला कमीच असते ना तेवढ्या बनवलेल्या आहेत.
जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर ते मग तळत्याने काय होतात, कडक होतात आणि त्याच्यावर असं पोळ्या पोळ्या जसं म्हणतो ना आपण तशा होतात ते.
एकदाच बनवून घ्यायच्या नाही. एकदाच जर तुम्ही बनवून ठेवलात ना तर तोपर्यंत ते काय होतात, असं वरचं जे आवरण असतं ना त्याचं ते कडक होतं आणि तळताना फुटू शकतात, त्याच्यावर खूप जास्त अशा फोडी येतात.
त्यामुळे मी आपल्या सुरुवातीला एवढ्याच तळून घेते. तळताना सुद्धा मी ह्याच्यावरती ओलं कापड झाकून ठेवणार आहे. पाहिजे तेवढ्या काढून घ्यायच्या आणि बाकीचं ओलं कापड.
त्याच्यामुळे मी आता हे एवढ्या तळून घेणार आहे. तळण्याच्या अगोदर पण सगळ्या करंज्यावर अशा पद्धतीने एक ओला कपडा करून झाकून ठेवायच्या. आता इथे मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे की नाही ते चेक करण्यासाठी मी पण थोडीशी इथं पीठ टाकून तळून बघितलं होतं. आता करंज्या टाकून घेऊया. तेल गरम करताना खूप जास्त असं तेल गरम करून घ्यायचं नाही आपल्याला, नाहीतर हे करंज्या लगेच करपतात. करंज्या तळताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि करंज्या तळून घ्यायच्या. याच्या आतमध्येपर्यंत खूप जास्त पीठ नसते, त्याच्यामुळे हे लवकर तळल्या जातात. वरचं आवरण अगदी पातळ असतं पात्याचं, त्यामुळे लवकर तळतात. एका बाजूनं तळल्याच्या नंतरच दुसऱ्या बाजूनं पलटी करून घ्यायच्या. बघा काय छान अशा फुगतात ह्या तेलात टाकल्या कीच. दोन्ही बाजूने सारख्याच रंगावर तळून घ्यायच्या. खूप डार्क अशा आपल्याला त्याचा कलर होईपर्यंत पण तळून घ्यायच्या नाही. थोडासा सोनेरी कलर झाला का लगेच काढून घ्यायच्या. बघा इथे मी काढून घेते. आता मी इथे ह्याच्यावर ठेवलेले आहेत. जर लगेच तुम्ही खाली ठेवलात तर त्या नरम पडतात. आता दुसरी बॅच तळते. दुसरी बॅच तळायला घेताना तेल ऑलरेडीच गरम असतं, त्यामुळे लवकर तळल्या जाते. जेवढ्या तेलामध्ये बसतात तेवढ्याच टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता सुद्धा गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि सगळ्या करंज्या तळून घ्यायच्या. एका बाजूने थोड्याशा तळल्या का ते पलटी करून घ्यायच्या. अशा पद्धतीने बघा मी इथे सगळ्या करंज्या पलटी करून घेतलेल्या आहेत. अजून थोड्याशा तळून घेऊया. दुसरी बॅच तळताना खूप असं जास्त वेळ लागत नाही, काढून घेऊया. यालासुद्धा मी ह्या जाळीवरच ठेवून घेते. जाळीवर ठेवल्यामुळे दोन्ही बाजूने त्याच्यामधली हवा निघून जाते. आणि त्यानंतर इथे एक मी कागद घेतले, त्याच्यावरती अशा पद्धतीने पसरवून ठेवल्यात. करंज्या झाल्या झाल्याच एकावर एक ठेवू नका, त्याच्यामध्ये बराच वेळ वाफ असते, त्यामुळे ते नरम पडतात, म्हणून पसरवून ठेवायच्या आणि नंतर एकावर एक ठेवायच्या. ही टिप्स आहे. बघा इथे काय मस्त आपल्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत, दिसायला पण खूप छान दिसत आहेत. बघा दाखवते तुम्हाला, एकदम खस्ता आणि खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळतात अशा पद्धतीने. बघा काय एकदम अशा खस्ता बनवून तयार झालेल्या आहेत. वा काय मस्त वाटतात, असं वाटतं लगेच खायला घ्यावं. बघा आतमध्ये जे आपण सारण भरले ते सुद्धा भरपूर आहे. वा काय छान दिसतंय.
बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने सगळ्या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. काय मस्त दिसतात, अगदी प्लेट भरून झालेल्या आहेत. अर्ध्या किलोच्या प्रमाणात जर म्हणाल तर 1 किलो इथे करंज्या बनलेल्या आहेत आणि नगामध्ये म्हणाल तर जवळपास 55 ते 60च्या वर इथे करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. वाह, खूपच मस्त दिसतात, असं वाटतं लगेच खायला घ्यावं. अशा पद्धतीने बनवलेल्या करंज्या एकदम खुसखुशीत होतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.